लावा मच जावे कुड़ियां तू
प्रकाश मात्र एक असतो. दिवे दोन असतात पण प्रकाश मात्र एक असतो. डोळे दोन असतात पण दृष्टी मात्र एक असते. होठ दोन असतात पण बोल मात्र एक असते. जाऊन मंदपणे घर करून बसते ना, त्याचप्रमाणे निळा निळा आभाळाकडे विहार करणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, येथे उपस्थित मान्यवरांनो, मी कुमारी परी सचिन चिंचकर, इयत्ता पाचवी. मी आज तुम्हाला कर्मवीर भाऊराव पाटील ह्या विषयी दोन चार शब्द सांगणार आहे. ते आपण शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. ज्ञानाचा दिवा भारतीयांच्या मनामनामध्ये स्वाभिमान फुलवणारा दिवा असतो. देव दगडात नसतो तर तो तो माणसात असतो. हे माणसामध्ये पेरणारे लोक महर्षी, शिक्षण महर्षी म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. महाराष्ट्र अंचन कांचन कडे कपारीचा देश. भलेही रत्नाच्या खाणी या मातीत नसतील, परंतु पृथ्वी मोलाची लाख नवरत्ने याच मातीत जन्माला आली आणि त्यापैकी एक म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. असं म्हणतात ना, एखाद्याच्या आयुष्यामध्ये एकदा असं क्षण येतं की त्या क्षणामुळे पूर्ण आयुष्यच बदलते आणि तोच एक खरा कसोट्याचा क्षण असतो. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जीवनात असाच एक कसोट्याचा क्षण आला होता. त्यांच्या घरी पाहुणे मंडळी आले होते. जेवणासाठी पाहुणे मंडळी आले होते. जेवता जेवता पाहुण्यांनी त्यांच्या वडिलांना प्रश्न विचारला, काय हो, तुमचा मुलगा काय करतो? तेव्हा वडील म्हणतात, काही नाही, एक महत्वाचं काम करतो. तेव्हा पाहुणे उत्साहाने म्हणतात, कोणते ते? तेव्हा वडील म्हणतात, दोन वेळा खातो आणि गावभर फिरतो. त्यावेळेसच वहिनी म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पत्नी जेवायला वाढायचं काम करत होत्या. सासऱ्याच्या अशा तिरस्ती बोलण्यावरून वहिनीचे मन दुखवले. वहिनीच्या डोळ्यातून पाणी टपटपले. पाहुण्यापुढे अश्रूही पुसता येईनात. वहिनीचे दोन अश्रू कर्मवीर भाऊराव पाटलांच्या ताटात पडले. पत्नी पुढे झालेला अपमान कर्मवीरांना सहन झाला नाही. ते तटकन जागेवरून उठले आणि सरळ सातारा गाठला. तेथून त्यांच्या शिक्षणाचा श्रीगणेश झाला. असं म्हणतात ना, स्त्रीचे अश्रू खूप शक्तिशाली असतात. जसं की सीतेच्या अश्रूंनी रामायण घडले, तसेच द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडले आणि आपल्या माऊलीच्या अश्रूंनी रयत संस्था घडली. अर्थातच रयतेचे रामायण घडले. धन्य धन्य ते भाऊराव, घेतला रयतेच्या मनाचा ठाव. धन्य धन्य ते भाऊराव, घेतला रयतेच्या मनाचा ठाव. शिक्षण घेतले सहावी पर्यंतचे, पण संस्थापक ते रयत संस्थेचे. रोविले बीज अंकुरले रोपटे, याचा झाला वटवृक्ष, पण कशाला हवी ती साक्ष. मंत्र आपला कमवा आणि शिका, शिकण्याने होतो आणा भाका.
एक एक रत्न ते घडले. कर्मवीर पाटलांनी इतिहास रचले. कर्मवीर पाटलांनी इतिहास. रयतेमधूनही नया युगाचा कारागीर तो घडतो आहे. रयतेमधूनही नया युगाचा कारागीर तो घडतो आहे. या वटवृक्षाच्या विशालतेचा मोह साऱ्या जगाला कळतो आहे. या वटवृक्षाच्या विशालतेचा मोह साऱ्या जगाला कळतो आहे. अशी आपली शिक्षण संस्था. या शिक्षण संस्थेत 18 प्रगट जातीतील विद्यार्थी एकत्र केले. हे विद्यार्थी या शिक्षण संस्थेत शिक्षण घेऊ लागले, एकत्र राहू लागले, खाऊ लागले. यांना एकत्र राहताना पाहण्यासाठी जणू 33 कोटी देवांची गर्दी जमावी असं दृश्य निर्माण केलं ते आपल्या कर्मवीर पाटलांनी. परंतु हे सगळं करण्यास सोपे होते का हो? मुळीच नाही. अनेक ठिकाणी अडचणी येतात, संकट येतात, संघर्षही करावा लागतो. परंतु अशा परिस्थितीत न डगमगता अण्णा संघर्ष करत राहिले, न खचता ते साहित्याने लढत राहिले आणि त्यांनी घरोघरी ज्ञानाचा दिवा लावला. नुसताच ज्ञानाचा दिवा लावला नाही तर तो कधीही विझून दिला नाही आणि आजही तितक्याच प्रखरतेने तेवत आहे आणि पुढील हजारो वर्ष तितक्याच प्रखरतेने तेवत राहील. अहो, कधी कधी प्रश्न पडतो की भाऊंनी का केलं असेल हे सगळं, कशासाठी केलं असेल, कोणासाठी केलं असेल? जे भाऊ विद्यार्थ्यांना फुल आणि विद्यालयाला मंदिर मानायचे ना, आपल्या देशात कोणीच कोणासाठी काही करत नाही, परंतु भाऊने निस्वार्थी भावनेने जे करून ठेवलंय त्याची जाणीव ठेवा. भाऊ नेहमी म्हणायचे, विद्यार्थी कसा असायला हवा, तर विद्यार्थी स्वावलंबी असायला हवा. काही नाही आलं तरी चालेल, पण स्वावलंबी व्हा, स्वतःच्या पायावर उभे राहा. जेव्हा तुम्ही स्वावलंबी होता ना, तेव्हा तुम्ही आपोआपच तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होता. म्हणूनच कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्या शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीदवाक्य असे ठेवले. एक वेळी असा प्रसंग घडला, एका गृहस्थाने कर्मवीर पाटलांना एक पत्र पाठवलं. भाऊराव, तुम्ही गोरगरीब मुलांची सेवा करताय, या आमच्याकडे, तुम्हाला धनदेश देतो, पैसे देतो, हवे तितके पैसे देतो. कर्मवीर भाऊराव पाटील त्या गृहस्थाकडे गेले, त्याच्या जवळ जाऊन बसले. बसल्याबरोबरच तो गृहस्थ म्हणाला, तुम्ही गोरगरीब विद्यार्थ्यांची सेवा करताय, हे घ्या 1 लाख रुपये. कर्मवीरांनी ते 1 लाख रुपये घेतले आणि पुढे पाय टाकला. तितक्यातच तो गृहस्थ म्हणाला, मी तुम्हाला 1 लाख रुपये दिले, अजूनही पैसे द्यायला तयार आहे, पण काय? कर्मवीरांनी पुढे पाय घेतलेला मागे टाकला व मागे वळाले आणि म्हणाले, पण काय? तो शब्द बोलताच तो गृहस्थ म्हणाला, त्या शाळेचं नाव काढायचं आणि माझं नाव टाकायचं. पण भाऊ काय म्हणाले असतील हो? भाऊ म्हणाले, वेळ आली ना तर मी माझ्या बापाचं नाव बदलेल, पण शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराज हे नाव बदलणार नाही. असे आपले कर्मवीर भाऊराव पाटील. शेवटी जाता जाता एवढंच म्हणावं वाटतं, शेवटी जाता जाता एवढंच म्हणावं वाटतं, जो निधड्याच्या घामाने भिजला, जो निधड्याच्या घामाने भिजला, तो देश कार्यासाठी झिजला, तो देश कार्यासाठी झिजला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.
धन्यवाद. खरोखरच रयतेमधूनही नव्या युगाचा कारागीर हा घडतो आहे. या वटवृक्षाचा साऱ्या जगाला मोह पडतो आहे.